इगतपुरी हादरले. 13 वर्षीय विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकाचा शिक्षकाच्या साथीने अत्याचार. नाशिक. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत सहावीत शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीवर मुख्याध्यापक तुकाराम साबळे यांनी अत्याचार केलाय. वर्ग शिक्षक गोरख जोशी यांनी तुकाराम साबळेच्या सांगण्यावरून पीडित मुलीला शुक्रवारी दुपारी मुख्याध्यापकाच्या घरी नेले. यानंतर मुख्याध्यापक तुकाराम साबळे यांनी अत्याचार करून पीडित मुलीला घरी पाठवले. पीडित मुलीला अत्याचारामुळे त्रास होत असल्याचे कुटुंबाच्या लक्षात आल्यावर त्यांनी घोटी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ याची दखल घेऊन मुख्याध्यापक तुकाराम साबळे, वर्ग शिक्षक गोरख जोशी या संशयित आरोपींना अटक केली आहे. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय न्यायसंहिता आणि बाल संरक्षण व अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक विनोद पाटील, उपनिरीक्षक अजय कोटे अधिक तपास करत आहेत.